नमस्कार. हेमंत आवळसकर यांच्या थोडेसे माझेही या ललित लेखनातील विषय दुसरा, नावात काय, भाग 1. नावात काय आहे असं कुणीतरी म्हटलं आहे, पण मला वाटतं नावातच सर्व काही आहे. नाव म्हणजे तुमची ओळख, तुमचा चेहरा, तुमचं रूप. रूप म्हटलं की चांगलंच असायला हवं. ते पाहिल्यावर जशी प्रसन्नता जाणवते, एखाद्याला बघितल्यावर जसे बरे वाटते, तसे एखाद्याचे नाव ऐकल्यावरही आनंद झाला पाहिजे. त्यातून काहीतरी अर्थबोध झाला पाहिजे. आता अर्थ तोही चांगलाच असायला हवा. आपलं नाव घाणेरड्या अर्थाचं, कुणाला न आवडणारं, ते ऐकताच हसू येणारं, कुणी चेष्टा करेल असे असता कामा नये. कुणी ते वेडेवाकडे उच्चारून त्याचा अर्थ बदलणार नाही ना, त्याचा अपभ्रंश होणार नाही ना, हेही पाहावयास हवे. थोडक्यात म्हणजे आपले नाव हे छोटंसं, छान, सहज उच्चारता येईल, त्याचा किमान अपभ्रंश होणार नाही, अपभ्रंश झालाच तर चांगला होईल, त्याचा चांगला अर्थ निघेल असं असायला हवं, असं प्रत्येकाला वाटतं. पण मुळात नावाची गोम अशी आहे की नाव आपलं असलं तरी ते आपण ठेवत नाही. आपल्या ते आवडीचं असतंच असं नाही. मुळात नाव ठेवण्याचा अधिकार त्या व्यक्तीचा ज्याच्या मालकीची ती व्यक्ती आहे, बाळ आहे, ज्याच्यामुळे ते जन्माला आले आहे, ज्याचे प्रेम जिव्हाळा त्यात प्रतीत झालेले आहे, म्हणजे ते कुणाच्या तरी प्रेमाचं प्रतीक असते. त्यामुळे मुळात त्या बाळाचे नाव त्याचे आईवडील ठेवतात, त्यांचाच तो हक्क आहे. हो, आपल्या पत्नीचं नाव लग्नात पुरुष आपल्या आवडीचे ठेवतात किंवा कधीकधी पूर्वीचं तिच्या आईवडिलांनी ठेवलेलं तिचं नाव बदलून तो आपल्या भावी पत्नीच्या सल्ल्याने, तिच्या विचाराने तिच्या आवडीचे नाव ठेवतो. अन्यथा नाव ठेवण्याचा अधिकार हा आईवडिलांचाच. त्या आईवडिलांनीच आपल्या बाळाचे नाव ठेवताना सारासार विचार करायला हवा. त्यांच्या प्रेमाचं प्रतीक, त्यांचं बाळ, त्यांचं नाव हसण्यासारखं न असता ते सर्वांना आवडेल असं असायला हवं. कुणी त्याच्या नावावर परत नाव ठेवणार नाही ना, नाहीत ना, हसणार नाहीत ना, ह्याचा विचार त्यांनी करायला हवा. हल्ली खूप नवं म्हणजे मॉडर्न नाव ठेवायची फॅशन आहे. आपल्या बाळाच्या नावासारखं दुसऱ्या कुणाचं नाव असता कामा नये अशा नावाच्या शोधात आईवडील असतात आणि मग टोकाला जाऊन काहीतरी हसं होईल असं नाव ठेवतात. मग त्यांना त्यातली चूक कालांतराने उमगते. त्यामुळे साधं सुटसुटीत विचार करून नाव ठेवावे, नाहीतर गल्लत होते हे ठरलेलंच असतं.
आमचा मुलगा लहान होता तेव्हा पाळणाघरात राहत होता. दररोज त्याची आई त्याला तिथे नेऊन सोडत असे व परत घेऊन येत असे. हे काम त्याची आईच करायची. कधीतरीच माझ्यावर ती वेळ यायची. एकदा मी त्याला घरी घेऊन येण्यासाठी पाळणाघरात गेलो. सवयीप्रमाणे सर्व मुले कुणाचेही पालक आले की त्यांच्याजवळ जमा होतात. त्यांना काय वाटते त्यावेळी हे मला कधीच उमजले नाही. ती मुले खाऊसाठी येतात की त्यांना वाटते आपण त्यांनाही बाहेर घेऊन जाणार म्हणून येतात, कुठल्या कारणामुळे हे कधीच समजलं नाही मला. अशी नेहमीप्रमाणे सर्व मुले माझ्याजवळ आली. त्यात एक नवीन लहान घारी गोरी मुलगी माझ्या दृष्टीस पडली. खूप छान, बडबडी, लाघवी, 1.5-2 वर्षांची पोर मला आवडली. मी तिला हात लावून विचारले, बाळ तुझं नाव काय? शुत्ती. तिने ताबडतोब उत्तर दिले आणि इतर मुले खदखदून हसली. पण मला काहीच कळले नाही. मी पाळणाघरातल्या बाईंशी इतर काही चौकशी करत होतो, पण ती मुलगी मला काही सोडेना. ती माझा हात धरून परत काही सांगू लागली. तेव्हा मी परत तिच्या गालाला हात लावीत विचारले, नाव काय तुझे? सुट्टी. तिने परत नाव सांगितले आणि मुले परत एकदा खदखदून हसली. मला काहीच समजले नाही. हे त्या बाईंच्या लक्षात आले तेव्हा त्या मला म्हणाल्या, तिचं नाव सृष्टी आहे, पण तिला ते सांगता येत नाही, म्हणता येत नाही, ती सुट्टी असे सांगते, म्हणून ही मुलं तिला हसतात. त्यांनी असं सांगितल्यावर माझ्यासहित सगळे परत एकदा हसले.